पौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेच्या पूजेला आम्ही वडाच्या खाली चाललो आहे, वडाच्या झाडाखाली. तर हे बघा सगळ्या बाया जमलेल्या आहे.
चला चला जरा चला.
तर चला तर आपण वडाखाली जाऊया.
आम्हाला काय वाटतं
चला तर आता वडाखाली पूजेला चाललोय आम्ही. आम्ही सगळ्या मैत्रिणी आहोत. आमच्या ननदबाई, ह्या मोठ्या जाऊबाई, काकू सासूबाई. चालूच राहू द्या, नेकेच समोर जाते मग.
वरत पाय ना, वरत पाव. काय वरत मला तुम्हाला जवळ घेतो जवळ.
तर आता मी वडाच्या झाडाखाली आली. बऱ्याच जणी तिथं जमलेल्या होत्या आणि माझी ही सहावी वटसावित्री पौर्णिमा आहे लग्नानंतरची. तर वारंही सु क- म्हणजे खूप सुटलेलं होतं वारं, तिथं काहीच दिवासुद्धा लागत नव्हता. तर वटीचं सामान ठेवलं पहिले. आता धान्य टाकते मी, पाच प्रकारचे पाच धान्य आणले.
वर तर पाय जाऊ.
सासूबाईंनी जसं जसं सांगितलं तसं तसं आम्ही करतो. आम्हाला तर काही माहीत नव्हतं, पण सासूबाईंनी सांगितलं तर आम्ही व्यवस्थित मग तसं केलं. तर बऱ्याच बाया होत्या तिथं. पहिल्या काही बाया पूजा करून गेल्या पण होत्या आणि काही थांबल्या होत्या. तर मी तिथचं रिअल वातावरण तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यांना माहीत नव्हतं की मी त्यांचा वि म्हणजे व्हिडिओ काढत आहे, फोटो वगैरे. तर त्यांनी जसं त्यांना वाटलं असंच काढते ही मोबाईलमध्ये दाखवायला असं कोणाला, पण त्यांना माहीत नव्हतं की मी टाकत आहे म्हणून. तिचं रिअल वातावरण मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता मी वडाची मस्त पूजा करून घेते. तर वाऱ्याच्यानं काहीच सुचलं नाही, तिथं दिवासुद्धा लागत नव्हता. तर मी दिवा ठेवला तर खरी, पण तो लागलाच नाही. नंतर लागला होता, तिकडून लागला होता, तर मग तिथंच मी अगरबत्त्या वगैरे पेटून घेतल्या. हे बघा वारं खूप आहे. आता मी आंब्याचा मान आहे तिथं आंबा ठेवते, त्याला धागा गुंडाळून घेतला, पाच एडे मारून घेतले, तर त्याला हळद कुकू व्यवस्थित लावून घेते. तर माझ्या ननदबाई म्हणल्या, वहिनी थोडीशी पोज द्या. दिली तर खरी, पण काही जमली नाही बरोबर ते. माझा बाळ सुचू देत नव्हता इकडं. आता मी नैवेद्य नैवेद्य करून आणला, ते आता तिथं वडाच्या झाडाला दाखवून देते. तर वटसावित्री पौर्णिमेला वडाच्या झाडाचा खूप मान आहे, हे सर्वांनाच माहीत आहे.
बघ खूप मोठं वडाचं झाड होतं. हे बघा आम्ही एवढ्या सनी जणी तिथं जमलेलं होतं सगळेजणी आणि एवढी मजा आली, खूप मजा आली. असं वाटलं की आजची वटसावित्री पौर्णिमा आहे म्हणून काही ना काही इंटरेस्ट वाटला पाहिजे आणि नित्यनेमाने केलं तर वाटतेच. तर आता मी वड्याच्या झाडाला फेरे मारते. तर तिथं क-, तार असल्यामुळे व्यवस्थित फेरे मारल्या नाही गेले. वडाच्या झाडाच्या बा-, असं साईडला तारा लावलेले होते, म्हणजे हे धुऱ्यावरती आहे, तिकडलं वावर वेगळं आहे आणि इकडलं वावर वेगळं आहे आणि मधात वडाचं झाड आहे, त्यामुळे ते व्यवस्थित मारता नाही आले,
वहिनी इकडे पाऊल.
पण मी मारले व्यवस्थित. आता मी माझ्या नवरोबाचे आयुष्य वाढवण्यासाठी फेरे मारते वडाच्या झाडाला. अशी मान्यता आहे, खूप दिवसापासून ही परंपरा चालू आहे आणि त्यांना पुढची पिढी पण ही चालवतच राहणार आहे.
मी त्याच्या मागून आली.
हे बघा तार गुंडाळलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित फेरे मारता येत नव्हते. तर आता माझ्या नवरोबाच्या दीर्घ आयुष्यासाठी मी वडाला पाच फेरे मारते. हे बघा माझा मुलगा म्हणला मी बी तुझ्या मागे येतो, पण तिथं व्यवस्थित जागा नव्हती त्यामुळे फिरता येत नव्हतं आणि वारंसुद्धा खूप सुटलेलं होतं आणि वातावरणच तसं आहे, पाण्याचे दिवस आहे त्यामुळे वातावरणच असं आहे, वारं होतं आणि वातावरण एकदम मस्त होतं. पूजा वगैरे झाली मस्तपैकी सर्वांची. आणि हे बघा विशाल म्हणजे खूप मोठं असं वडाचं झाड आहे. हे बघा किती मोठं आहे. आरती चालू झालेली आहे.
तुम्ही टाया रुद्र टाया वाजव, असंच वाजव. दर्शन मात्रे म्हणा स्वामी मात्रे म्हणा कामना पूर्ती जय देव जय घागरिया रुंझुण वाजती.
तर आरती वगैरे आमची मस्त व्यवस्थित झाली आणि खूप मजा आली. आणि इकडं नावसुद्धा घेतले आम्ही वटे भरून, तर वाऱ्यामुळे त्याचा आवाज नव्हता येत बरोबर.
नाव घ्या नाव, नावात काही विशेष अक्षरा माझे मिस्टर मी त्यांची मिसेस. हा बसली होती मळ्यात, नजर गेली माऊलींच्या सोहळ्यात, म्हणून रावांचं आहे माझ्याकडे.